नमस्कार, Daily view Marathi बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
असे म्हणतात की पैसा अनेकांकडे असतो, पण खर्च करण्याची वृत्ती निर्माण व्हायला हवी आणि तेही योग्य कामाला पैसा खर्च केला तर निश्चितच या कार्याचे फळ मिळते, यात शंकाच नाही. असेच सुळगे येळ्ळूर गावचे सुपुत्र, बिल्डर, डेव्हलपर्स आणि इंजिनियर्स असे परिचित असलेले गोविंद टक्केकर यांनी मोफत पाणी वाटप योजना राबवली आहे. या योजनेचा लाभ राजहंसगड, देसूर, झाडशहापूर, देसूर रेल्वे स्टेशन, येरमाळहट्टी, देवगणहट्टीसह 10 ते 15 गावांना दररोज 40 ते 50 टँकर पाणी मोफत वाटण्याचे कार्य निरंतर फेब्रुवारी आणि मार्च महिन्यापासून सुरूच आहे. यापुढेही जून महिन्याअखेरपर्यंत ही योजना राबवून जनतेसाठी पिण्याच्या पाण्याची व जनावरांना पिण्यासाठी लागणारे पाणी आणि इतर वापरासाठी पाणी पुरवण्याचा संकल्प केला आहे. यावेळी बिल्डर, डेव्हलपर्स आणि इंजिनियर्स व समाजसेवक गोविंद टक्केकर यांनी आपल्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितले.
राबवत आहे ना, मुक्त पाणी योजना आहे, माझ्या स्वतःच्या ह्याच्यातून, स्वतःच्या खर्चातून सुरू आहे. तर याचा उपयोग तुम्ही जो करा चांगला व्यवस्थित, गैरवापर करू नका पाण्याचा. म्हणजे पिण्यासाठी वापरा, जनावरांसाठी वापरा, नंतर मग इतर कामासाठी त्याचा उपयोग करा. हां, एवढीच माझी विनंती आहे. हां, होईस्तोपर्यंत सुरू असणार. आणि माझा पुढचा संकल्प काय आहे, प्रत्येक घरी नळ द्यावा, माझ्या स्वतःच्या खर्चातून 24 तास पाणी पुरवठा करण्याचे मी तुम्हाला आश्वासन देतो. डेव्हलपर, इंजिनियर्स यांच्या सौजन्याने आम्ही 20 फेब्रुवारी 2024 रोजी ही मुफ्त पाणी वाटप योजना सुरू केली आहे. या योजनेचा महिलांनी, जनतेने सदुपयोग करावा, गैरवापर करू नये, कारण पाणी हे एक जीवनातील मूल्य द्रव्य आहे. यापुढे ही योजना 3 महिने पाऊस सुरू होईस तोपर्यंत सुरू राहणार आहे. माझी एक संकल्पना होती की पाणी हे मुख्य आपल्या एक जीवनातील द्रव्य आहे, यासाठी हे मी संकल्पना आणली आणि ही योजना मी जवळजवळ आता 3 महिने सुरू ठेवणार आहे, पाऊस सुरू होईस तोपर्यंत. आणि माझी पुढची संकल्पना आहे की प्रत्येक घरी
मागच्या वर्षी पाऊस समाधानकारक न झाल्यामुळे पाण्याची फार टंचाई आहे आणि ही गोष्ट ओळखून गोविंद टक्केकर साहेबांनी एक पुण्याचं काम हाती घेतलेलं आहे. प्रत्येकाला पाणी मिळावं आणि लोकांची सोय व्हावी, जनावरांची सोय व्हावी, हा एक विचार, अतिशय मोठा विचार. आणि या विचारानं त्यांनी जे आज कार्य सुरू केलेलं आहे, अतिशय पुण्याईचं काम आहे. आणि असंच त्याने सतत कार्यरत राहून आपल्या या भागाची सेवा करावी आणि पुण्याचा लाभ त्यांना मिळावा आणि त्यांची भरभराट हो अशी मी सदिच्छा आमच्या ग्रामदैवत माऊली देवीसमोर मी इच्छा व्यक्त करतो.
4 बोर मारल्या, त्या सगळ्या फुल चारही सक्सेस आहेत. तसेच देसूर गावामध्ये सुद्धा 4 बोर मारले, त्याच्यापैकी 2 बोर कार्यरत आहेत. अजून बोर मारायची माझी इच्छा आहे.
साहेबांनी आत्ताच सांगितले की अजून बोर मारायची इच्छा आहे. त्याचप्रमाणे आम्ही मागं मारलेले एक 3 मूर्त बोर आहेत, त्यांना संजीवनी द्यायची आहे. त्या साफ करून त्या ठिकाणी सिंटॅक्स टँक बसवून दिले तर त्या 3 बोरमुळे आम्हाला आमच्या गावातील नागरिकांना त्याचा उपयोग होईल. यासाठी मी साहेबांना विनंती करतो की तेवढं सुद्धा काम त्यांनी करून द्यावं.
की पाण्याचा गैरवापर न करता सर्वांनी याचा लाभ घ्यावा. संकल्प आहे की घर घर पाणी या योजनेला प्रत्येक गावातील महिला समाजसेवक गोविंद टक्केकर यांचे भरभरून कौतुक करत आहेत. चला पाहूयात तो एक क्षण.
पाण्याची व्यवस्था आणि टक्केकर साहेबांनी केली, तुम्हाला काय वाटतं की दररोज मिळतंय का पाणी?
मिळतंय दररोज आम्हाला पाणी.
किती तुम्ही हंडे पाणी घेता?
आम्ही 20 हंडे पाणी घेतो सर.
दररोज?
दररोज.
तुम्हाला ही योजना त्यांनी राबवली ते त्यांना काय सांगाल तुम्ही?
त्यांना आम्हाला एकदम अतिशय उत्तम चांगली आहे ही योजना. आमच्या गावामध्ये 2 महिने पाणी पुरवठा करला सरांनी, त्यांच्या आम्ही सर्वांनी महिला वतीने सर्वांचे आम्ही त्यांचे अभिनंदन करतो.
ती ही व्यवस्था म्हणजे गोविंद टक्केकर सरांनी केल्याबद्दल आम्ही महिलांच्या वतीने पूर्णपणे आभारी आहोत.
तुम्ही काय सांगता?
आजपर्यंत पाणी हे 2 महिने विकतच आणून वापरत होतो आम्ही पाणी. हे पाणी हे गोविंद टक्केकर आता हे केले, हे आम्हाला सोन्याप्रमाणे केले आहे. हे पाणी आम्ही त्यांचे पूर्ण.
सध्या मार्च महिना सुरू आहे. मार्च महिन्यात देखील पाणी टंचाई भासू लागली असल्याने साऱ्यांनाच पिण्याच्या पाण्यासह इतर वापरासाठी लागणारे पाणी गोविंद टक्केकर साहेब दररोज टँकरने पुरवत असल्याने त्यांचे आभार मानावे तितकेच कमी आहे, असे प्रत्येक गावामध्ये बोलले जात आहे.